हरतालिकेचे औचित्य शक्ती हनुमान मंदिराला लागून असलेल्या महादेव मंदिरात पार्वती मातेची आरती. नंदुरबार शहरातील लालबहादूर नगरातील शक्ती हनुमान मंदिराच्या बाजूला असलेल्या महादेव मंदिरात हरतालिकेनिमित्त पार्वती मातेची आरती शक्ती हनुमान मंदिर ट्रस्टच्या उपाध्यक्षा तथा जिल्हास्तरीय सावित्रीची लेक पुरस्कार प्राप्त वाघोद्याच्या माजी उपसरपंच रुक्मिणीबाई सुरेश भोई यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. दरम्यान हरतालिकेनिमित्त मंदिरावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नाथ वास्तू ज्योतिष विवेक कुलकर्णी यांनी विधिवत पूजा करून महिला भगिनींना हरतालिकेची कथा सांगितली. याप्रसंगी शक्ती हनुमान मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश बारकू भोई यांनी सहकार्य केले, तसेच प्रीतम भोई यांनी देखील परिश्रम घेतले. याप्रसंगी महिला वर्ग रेखाबाई श्रीपद पटेल, चंदिकाबेन शाह, राखीबेन शरद पटेल, राणीबाई संदीप निकम, सपना बागुल, निलिमा सावंत, देवयानी भोई, शक्ती हनुमान ट्रस्टच्या उपाध्यक्ष तथा नंदुरबार जिल्हास्तरीय सावित्रीची लेक पुरस्कार प्राप्त रुक्मिणी सुरेश भोई, पायलबेन किरण पटेल, राजेश्वरी कुमावत, जाई जाईबाई वानखेडे, रोहिणी सोनवणे, मेघा सोनवणे, सोनाली सोनवणे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जय देवी जय महिषासुरमर्दनी ओ दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी. देवी जय देवी त्रिभुवनी भवनी, पाहता तुझ ऐसे नाही, तारी शमले पर न बोलवी काही, साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला ते तू दासा लागे पावक नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी ओ दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी. जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दाशा, केशापासून सोडील दुःखापासून सोडील सोडील भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला माधव तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी. जय देवी जय देवी कर्पूर गौरं करुणा.